हॅलो फ्रेंड्स, मी निकिता, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आज मी उशिराच केलाय आणि आज आहे सव्वीस जानेवारी. तर तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून प्रजासत्ताक दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. माझ्या परिवाराकडून, छोट्याशा परिवाराकडून तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि तर आता व्हिडिओचा मी स्टार्ट खूप उशिरा केलाय, कारण का सकाळची इतकी घाई गडबड होती. परीला पाठवले पाठवलं होतं शाळेमध्ये आणि तिने ती दोघं पण गेले होते. शंभून मीच गेलो नव्हतो, कारण का शंभूला थोडंसं उठायला उशीर झाला होता म्हणून त्याला काही पाठवलंच नाही. आणि त्यामुळे मग आम्ही दोघंजण गेलो नाही आणि आम्ही घरीच होतो. तर शंभूचे पप्पा आणि परीच गेले होते दोघंजण, तिला सोडून आले, तिथं कार्यक्रम करून आले ते. तर चला असं म्हणलं. आणि त्यानंतर मग आता घरी आल्यानंतर पोरांना आता मी तिकडं तिकडं बसवले, कारण का अजिबात बोलू देत नव्हते, कालवा करतात म्हणून मी त्यांना तिकडं बसवले. म्हणून जरा शांत आहे. आणि सुट्टीच्या वेळेस असलं ना मला ब्लॉग काढायचं जरा हेच होतं, म्हणजे गोंधळ असतो पोरांचा आणि तुमच्यापर्यंत आवाज पोहोचत नाही म्हणूनच हे. तर मी आतापासून व्हिडिओची स्टार्ट करते, ब्लॉग स्टार्ट करते आतापासून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि तरी ह्यांनी आता आलेत आणि आल्यानंतर त्यांनी हे आणलेलं आहे फिल्टर, फिल्टरचं बसवायला आणलेलं आहे. तर ते बसवत आहेत फिल्टरचं. आणि तोपर्यंत म्हटलं मी चालू करते ब्लॉग. म्हटलं एक्स्ट्रा लावले का? बरं, हां हां, म्हणजे चालतात का दोन दोन?
हम्म, दोन दोन लावलेच. हा, त्याला काय झालं?
तर हे आधी होतं, पण हे अजून एक आणले एक्स्ट्रा. तर इथं फिल्टर बसवलेला आहे असा. आणि इथं बाहेरून आम्ही कनेक्शन केलेलं आहे, हे बघा हे वालं. तर आपण का केलंय, कारण का इथं ना काय होत होतं, म्हणजे हे आपल्याला सारखं चेंज करावं लागतं, धुवावं लागतं, सारखं पुसावं लागतं, ते स्वच्छ करावं लागतं.
काय कोण तिकडेच आहे त्या घराचं? तिकडे आहे काय?
मग आपल्याला ते सारखं हे जॉईन हे केलेलं आहे ना जॉईन, मग सारखं काढावं लागत होतं. म्हणून मग म्हणलं ते हे नको करायला, आपण डायरेक्ट इथून बाहेरूनच काढू म्हणलं. मग हे इथं हा पाईप मग ह्या जारमध्ये इथं टाकला ना, इथं जार असतो बघा, आणि तिथं टाकलं का नाही मग होऊन जातं तिथं पाईप त्याच्यात टाकून, आहे ना हो.
हम्म.
तर हे काय आहे आता तुम्ही हातात काय घेतलेलं आहे ते
नाही, ते लिकेज झालं होतं.
काय रे?
तिथंच ठेवलाय बघ मशीन तिथं.
हां, हे काय लिकेज झालेलं आहे ते जॉईन करते आता. काय पाहिजे म्हणतोय ते?
मोबाईल.
तर आहो लय हुशार आहेत, मला तर ह्याच्यातलं काहीच कळत नाही. पकड लागेल काय?
बरोबर.
मोडायचं नाही तर
हम्म, वाटलंच मला. राहू दे, त्याला नाही काय होत. याचं काय नसतं विषय. सोड, ते लिकेज होतं ना थोडं. लागलं तुला?
नाही लागलं नाही. तर काय झालं, ते धुत पकडीने जाम करत होते ना, जाम करता करता ते थोडंसं तुटलं.
हम्म.
आता तिथं ते पण लागेल का दोन्ही पण?
हम्म.
झालं चालू का?
लिकेज आहे का बघायचंय.
तर आम्हाला हा पाईप ना बाहेर काढल्यापासून इतकं हे झालं ना, काम हलकं झालंय का हलकं झालंय. तर हे आपण सारखंच काढणार आणि ह्या डब्यामध्ये घाण होती सारखी, आपण किती बी स्वच्छ केलं तरी ते घाण होतच, म्हणून ते आम्ही काढून ठेवलं बाहेर.
हम्म.
तर हे काय काय माहिती
टी डी एस बोरच्या पाण्याचं बघ किती आहे आपलं,
म्हणजे काय आहे?
चांगलं आहे का नाही? सहाशे बोरच्या पाण्याचं सहाशे बरं का टी डी एस.
हम्म हम्म हम्म. मग चांगलं आहे का नाही? खराब आहे ना?
खराब. आता ह्याचं बघ, ह्याचं किती आहे फिल्टरच्या पाण्याचं,
किती फिल्टर म्हणजे चांगलं आहे सगळ्यात.
अठरा.
अठरा म्हणजे फिल हम्म
पन्नास पाहिजे पण अठरा आहे. ते आता सेटिंग करावं लागेल.
हम्म
काय नाही, हे पण चांगलं प्युअर पाणी.
तर ह्याचं बोरच्या पाण्याचे किती सहाशे आणि ह्याचं किती अठरा.
हम्म.
बघा किती खराब आहे पाणी बोरचं.
पन्नास ते शंभर पाहिजे असतं.
पन्नास पण होतं आणि रुटीनचं ते बसतं त्याच्यामुळं त्याच्यात लावा ना आता ते खाली जायला लागलं पाणी. तर बघा हे इथं जार आहे, ह्याच्यामध्येच आम्ही टाकतो ज्या पाईप आणि त्याच्यानंतर मग पाणी येतं इथलं फिल्टरचं. आणि हा आपल्याला काय घेतलं येतं धुता पण येतं ह्या बेसिंगमध्ये जार, आणि इथून पाणी घेता पण येतं, म्हणून हे सोपं जातंय. है ना?
ब्रो फोन दे, फोटो काढायचा.
ब्रोनी आता फोन घेत. कुठलं बिस्किट खाताय बघू का? संपलं. मला तरी द्या.
संपलं संपलं संपलं.
संपलं. कुठलं खात आता?
काय माहिती.
बिस्किट तर खात्यात पण कुठलं खात्यात तेच माहित नाही त्यांना नाव. ते हे होतं मारिओ बिस्किट, मारिओ गोल्ड ते बिस्किट. तर आम्ही तेच आणत असतो बिस्किट, कारण का त्याच्यात गोड नसतं जास्त ते. तर दोघ जण गेलेत आता बाहेर तिकडे खेळायला, त्यांनी चान्स घेतला. पप्पा काय करतात, ह्यांनी काय करतात, दार उघडलं का नाही की आलो आलो म्हणतात, बघत बघत घरात घरात येतात बघत, पण दार लावत नाहीत पटकन. आणि त्याचा चान्स शंभू घेतो, इतका आगाव आहे ना तो, इतका बारीक टक लावूनच बघत तो, कारण का दार उघड उघडं ठेवत नाही मी त्यामुळं. आणि ह्यांनी उघड उघडलं आलं हे घरात, तो काय करतो मग पटकन बाहेर पळून जातो मग असे. तर दोघं पण गेलेत आता बाहेर आणि मी भांडी घासत होते तोपर्यंत मग पाणी केलं, म्हणलं थोडंसं बसावं. तर आता मला करायची भेंडी करणार आहे. भेंडी खाणार ना हो?
तर ह्यांना भेंडी असं सुक्कं खाऊ वाटत नाही का खाणार?
हा नुसतं खाणार खाणार दे जेवायचं दे, खाणार खाणारच करते, हे खाणार का ते खाणार का?
सकाळी काय खाल्लंय?
अरे काय बनवून मग दे जेवायला जा.
बरं ते असं म्हणतायत की नुसतंच.
अरे माझं तोंड बघ कसं दिसतंय त्याच्यात, एवढं दिसतंय मी तर. हा?
तर हा तर काय म्हणजे हे काय म्हणायला लागले, नुसतंच खाणार का खाणार का विचारती, डायरेक्ट ताट आण पुढं म्हणायला लागलं. बरं आता मी परत वेळेस काय करेल की ताट आणेल आणि मग धराव बसा जेवायला, मग असं करेल. मग ते टिपॉय आहे ना त्याच्यावर मग ठेवेल, मग तुम्हाला म्हणेल हा धराव बसा जेवायला.
त्याच्यात
ओके
मी बारीक का दिसतोय त्याच्यात एवढा?
सिक्रेट आहे.
बसले का मी खाली गेलो थंडीत.
<laughs>
हा हा गोधडी बसली रगावर हाने.
हा तर कसं पहिलं कसं असायचं आपल्याला की म्हणजे लहान असताना आमच्या वेळेस तर सव्वीस जानेवारी प्रधा पंधरा ऑगस्ट त्या दिवशी ना आम्ही सकाळचं इतका लवकर उठायचो, सहा वाजता.
सगळेच उठायचे, तूच नाही उठायचे, सगळीच करतात.
हा सगळेच बरं हा सगळेच तर सगळेच उठायचो ना. मग त्यानंतर मग सकाळचं उठून मी तर काय करायचे, आदल्या दिवशीच मेहंदी काढायची हातावर आणि तयारी इस्त्री, पप्पा काय करायचे इस्त्री वगैरे करून ठेवायचे भैयाच्या माझ्या कपड्यांना सगळ्यांना इस्त्री करून. तर मजा यायची पहिल्या, पण आता काहीच वाटत नाही एवढं, कारण का म्हणजे आपण साजरी केला तर वाटतंय, पण असं नाही का पहिलेच दिवस आठवलं ना मग असं वाटतं की हा तेव्हा लय भारी होतं आणि वेगळीच मजा होती असं वाटतं आहे ना. तर मग मग मला सकाळचं पोरांचं आज आवरताना तेच आठवलं की आपल्या वेळेस किती वेगळं होतं ना, आता किती वेगळं झालंय, चेंज झालंय. तरी पण परीचं आता लहान आहे ना, ती एक पहिलीत आहे आणि पहिलीत असल्यामुळे तर त्या शाळेचे कसे नियम आहेत, पाचवीच्या नंतर मुलांना यायचं ह्या दिवशी प्रजासत्ताक दिन आणि पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीच्या दिवशी पाचवीच्या पाचवीच्या पुढं मुलांनी यायचं. तर ती पहिलीत असल्यामुळे तिला आम्ही पाठवलं नाही, कारण का मॅडमने सांगितलंच नव्हतं. तरी पण तिचं चाललेलं की मम्मी मला जायचंय म्हणून, आणि इतकी रडत होती सकाळ सकाळ लय रडत होती. मग तिला पाठवलं शेवटी आम्ही आणि मग गेली. मग नाहीतर
असा रूल नाही काय, ज्यांना यायचं त्यांनी पाठवू शकता लहान मुलांना पेरेंट्स सोबत, असं
हा म्हणजे त्यांचं असं होतं की इच्छा असेल तर तुम्ही पाठवू शकता म्हणून पॅरेंट्स बरोबर.
पेरेंट्स बरं.
मग सकाळी ह्यांनीच गेले, मग ह्यांनी दोघ जणच गेले, मग आम्ही काही गेलोच नव्हतो, कारण का शंभू उठला नव्हता अजून आणि त्याचं वेगळंच असतं, वेगळीच असते घाई, त्याचं नको म्हणत असतो मला ही कपडे ती कपडे, आणि त्या टायमिंगमध्ये ती तिला उशीर होत होता म्हणून त्याला काही पाठवलंच नाही चिंगळ्याला, लय आगावे है ना, आणि त्याच्यामुळं काय होतं तिला उशीर होतो.
हम्म.
तर चला आता माझी बडबड बडबड बंद करते इथंच आणि मी लागते आता स्वयंपाकाला. तर बघू आता मग पाणी तर काही येते का नाही काय माहिती आता कधी येते कोणास. लाईट आहे आहे ना लाईट?
लाईट आहे की
हम्म आहे लाईट. तर आता मग
हातात धर.
मला हेल्प करते का थोडी?
हम्म. हेल्प नाही, मला आवडतं असलं करायला, म्हणजे माझ्या नाही जरा टेस्टी होतात.
भाज्या का?
नाही तर
<laughs>
बरोबर का नाही?
हो ना, बरोबर आहे. तर काय वाटतंय ही आता तुम्ही सांगताल का जरा आम्हाला? भेंडीसाठी मला आता ही कापून द्यायला लागलेत मिरची, लसूण, त्याच्यात मीठ, जिरं टाकले. तर का बॅड बॉय खालून आल्यानंतर हात धुवत नाही, बळणी ह्याला हात धुव म्हणावं लागतं है ना शंभू?
मा दादा तू शंभू ब्रो.
आता हे बघा निघालेत, कुठे चाललेत बघा. घरी वेळ असलं की थांबत नाहीत काय नाहीत.
अरे कुठे म्हणजे काम करावं का नाही? टेस्टर घेतलाय मला, एक मीटर चेंज करायला जायचंय गावात मांजरी.
हो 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 ना, तर
मीटर चेंज करायचं आहे.
हो का?
पिशवी दे मला एक, चल. हे द्या की पिशवी द्या राव, उशीर होतोय.
कसली पिशवी आता काढली होती मी इथं बाहेर वाटतं तिथं.
कसली बी पिशवी द्या प्लास्टिक.
तर जरा सुद्धा थांबायचं नाही घरी, सुट्टी असली की काम आहे त्यांना सुट्टीची सुद्धा. त्यांचं काम आहे वाटतं मग गेले. तर मी आता मशीनला ना पहिल्यांदाच गोदडी टाकली धुवायला. गोदडी बघू आता ती कशी निघते कशी नाही. मला तर भीती वाटते कारण का एवढी मोठी जड आहे. भीतीचं नाही काय, पण एकच टाकली, पण ती अशी मऊवाली नसते का मोठी बघा सगळ्या, ती टाकलेली आहे. तर बघू आता ती होते का नाही, मी तुम्हाला दाखवेल. तर शंभू आता दोघं गेलेत खाली. आता मला असला गोंधळ असला ना मला तर काही सुचत नाही, पोरं खाली आणि मग मला घरात लक्ष लागत नाही, मग कामामध्ये असं होतं. मग लय इकडे लक्ष द्यावं का तिकडे लक्ष द्यावं, मग असं होतं. भेंडी शंभूचं चाललेलं, मम्मा भेंडी कर मला, मला आवडते भेंडी खायला. तर बघू आता तो खातोय का, कारण का त्याला नुसते बटाटा आवडते त्याला जास्त. आणि भेंडी आता मी क करत नाही तसं सारखी, पण त्याने ते आता बोललाय मला कर मम्मा, मी आवडते मला खातो म्हणून, म्हणून म्हणलं करते बाळा म्हणलं. आवडती ना ते काय तसं तू म्हणजे काय तसं काय आहे?
टू म्हणजे
हम्म हा बरं ओके, खाऊन घ्या चला. पोटभर खाल्लं ना मग बघते बाळा मी. हा हम्म खाते तू
कोणीच नाही लावलं ते म्हणाले ना.
म्हणायला लागले. तर जेवता जेवता उठून उभं राहिला दोघं बाई. Good boy good girl. तर मी गोदडी टाकली होती ना धुवायला, ती इतकी निघाली ना चांगली, आणि म्हणजे सगळी कोरडी, हा तर सगळी कोरडी झाली, म्हणजे वाळून गेली सगळे, इतकं छान कपडे निघाले त्याच्यात.
मम्मी हो का असं घाल.
तर आम्ही पहिल्यांदाच टाकली होती गोदडी, तर चांगले निघाले. मी तुम्हाला धुतली होती, म्हणलं वाळते का नाही काय माहिती, धुता येईल धुता धुता येईल का नाही काय माहिती म्हणलं, पण वाळली चांगली. आता त्याला पलटी करून टाकायची. तर मागं बघताय ना हा राडा मला आता आवरायचा आहे. आता वाजले पाच साडेपाच झाले, तर मला आवरायचा हा राडा. आणि आता परिबाळ पण आवरले, तिला क्लासला पाठवते आणि मग तो झोपलाय तोपर्यंत मग आवरून घेते मी सगळं आता.